नमस्कार गावाल्यानो आणि कोकणकरांनो, आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
तुम्हाला मी आणतो चांगल्यातली गोव्यात जा तेव्हा.
तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे खाली आधी राटामध्ये आमची छोटीशी बाग आहे, तिथे गवत मारायला चाललो आहे.
खंबा खंबा मोठा. बुवाजी कशी बोलतोय बघा, बुवाजी कशी बोलतोय.
खांद्यावर माझ्या कटर मशीन आहे. माझ्याबरोबर माझे दोन मित्र बुवाजी आणि राज डांगे.
काय म्हणताय? काय बोलताय?
मला वाट माहिती आहे का रे?
मी आलास किती दिवसांनी आला असेल खाली आज, आणि रोज येतो.
कुठे तो
काय बघायला जातोस?
अरे बघ या कलम कुठं आहे? आलं काय कलम? आई सारखी गेम करायसाठी कलम दाखवायला इकडे आणलं वाटते.
हा नवीन कामगार उतरत येत नाही खाली.
ताकद नाही सकाळ सकाळ ताकद ये खाली रेंज आहे बागेत.
होय माहिती आहे. टाकलं गो.
इच्छा आहे सर्व बसायला तरी चांगलं.
का?
कसं बसलो तुम्ही? बस आलं, एवढं पण नको.
अरे ऑइल तयार करतोस, दाखव याच्यात.
ऑइलचं मापटा घरी राहिलं. ये बनवे
अंदाज बुवा धर रे उडू.
दाखवतोय तुला कसं. तू बाटली पकड, तर बुच काढणार. पुण्याला पण राहिला आपल्या घरी.
किती अंदाज करणार?
माहिती आहे मला तुझ्याकडे.
ऑइल आहे की कुलंट आहे यांची?
<laughs> अरे ऑइलचा आहे तो, कॅस्ट्रॉलचा कलरच असा येतो कुठे उटीचा. ते दुसरा ना विडॉल, त्याचा आपला रेग्युलर कलर येतो.
हे मला गवताचं औषध
गवताचं औषध पी ते.
हा तसाच आहे कलर.
पिऊन मरू. अंदाज आहे ना
बरोबर झाले का?
फुल
30 पर्यंतच झाली आहे.
म्हणजे. मग आता ह्याचं काय करणार?
लागणार आहे आपल्याला ते.
ते घरी नेणार.
नाही तो घरी तू काय ठेवून पोचणारच घरी.
आई आई तर भेटलं. काय जरा मजुरीच नाही बाय.
मजुरी आहे आमची पण 500-500 रुपये लोकांची.
यालाच गेले 500-1500 रुपये एवढूशा एक गुंठ्या प्लॉटला.
तो तुझा संबंध आहे, तो आमचा काय विषय नाही.
कट्टर आण कट्टर आण, तुझ्या माझ्या झोप नाही आहे तुझ्यामुळे.
आम्ही कामाला आलो तिथे.
नाटक तुझी. आणला कट्टर.
नाश्ता केलेला आहे, पिशवी आपण घरी टाकायची.
30त बघ किती होती.
प्लॉट दाखव.
दिसत नाही आता, थोड्या वेळाने दाखवतो कसा दिसतो प्लॉट.
कटिंग केल्यावर गवत.
हे रतांब्याचं झाड ना?
हे रातांबा.
केलीचं कुठे आहे? केलीचं
ते बघ समोर.
ठीक ह्याची आहे ना केळी?
अरे ही केळीच आहे.
खायची केळी ती ह्याची काय म्हणतात ती?
मग गावठी केळी.
काय माहिती गावठी केळी की काय विषय आहे.
इकडे दाखव तयार केलेलं.
ते ऑइलमध्ये टाकलं की पेट्रोलचा कलरच वेगळा होतो ना,
वेगळा होतो. पेट्रोल समजत नाही त्याच्यात. दादूला दम्याला तर धमाकाला लागला.
दमला तो मगाशी.
चला सुरुवात.
सर्दी झाली आहे त्याच्यामुळे.
दादूने गॉगल घातला बघा, एक नंबर गॉगल मोठा आहे.
कॅमेरामन फोकस करो.
फोकस करो. चट पट पटापट चढ लवकर चढ. ट्रॅकरच आहे हा, ट्रॅकर आहे ट्रॅकर.
माझ्यानंतर बुवाजी घेणार आहे.
बघ हा काय पट्टे बिट्टे घालतो आता.
कुठं आहे आता? हे करणार काय कुठचंच आहे वर चढणार.
उतरणार आहे तो आता खाली.
बुवाजी घेणार आहे माझ्यानंतर आता, है ना बुवाजी?
एक नंबर. दादू फेमस होणार आता व्हिडिओमधून.
काळजी करू नको, इज्जत काढून टाक.
इज्जत नाही रे बाबा, इज्जत कशाला काढ, मित्राची इज्जत नाही आपण काढत. गॉगलचा काय विषय आहे?
काच बसली नाही व्यवस्थित. खोलला होता ना तो आता.
खाली कोणतरी लावले मशीन.
हो, वूड कटर की ग्रास कटर चालू आहे?
हा नाही ना आपला अवधूत नाही ना खाली. हे
लाकडं तोड.
आमचे सुपरवायझर आहेत.
सुपरवायझर नाही, कटर तेच चालवणार आहे ते.
चालू करणार आता.
माझ्या बाजूला हो.
कसं काम करायचं ते पण चालवणार. हो चालू कर, तू मला बाजूला घे,
बाजूला हो नाही.
पाय देखील तुझ्या कामात चालूच होतं.
मला पण शिकव जरा. सोयपडत नेतो हा. काय स्पीड असेल त्याचा. दादू ड्रॅग पॅन्ट खाली कर, लागेल नाही तर. मी काय चालू आहे, घंटा चालू लागतं एक तर. ए होय.
अरे लय बे माझ्या कसलं बसलं माहिती आहे, हे बघ सुजलं इथे, हे बघ.
ती कसं उड
टॅपिंग द्या मला कोणाची तुम्ही.
घालतो आधी, कसं दाखवतो.
नवीन आहे.
प्रशिक्षण प्रशिक्षण दाखवा हा.
हा, नवीन ट्राय करतोय ना काहीतरी नवीन.
चल टाक गळ्यात. थांबा जरा.
घे पाळणा गळ्यात, घे पाळणा.
शेवट करतो पुढे चालेल. थांबा जरा.
राहुल डांगे कॉलिंग.
राहुल कॉल करतोय. एक्सेस दाबतोय कुठं? अरे खाली
एक्सिलेटर हातात आहे तुझ्या.
खाली दाब पहिलं आणि मग
असं आहे.
इकडे इकडे सरळ फिरव. हा, प्रेमाने प्रेमाने. हा, वर खाली वर खाली सगळीकडे. वर खाली वर खाली करत राहा, असा असा आडवा तिडवा.
वर खाली कर.
त्याला पायाखालचा काप.
<laughs>
खाली थोडा घे, खाली काप. आता दाखवतो.
जरा रे तूच रे.
चालव चालव, जमतोय, बरोबर आहे. तू चालवतोय चालवतोस चालव.
नाही, मी चालवलं नाही कधी.
तू कपडे उगाच घालून आलो असं वाटतंय मला.
अडकला अडकला, बाहेर ओढ, बाहेर ओढ.
मागे ओढ मागे ओढ मागे ओढ ओढ मागे फिरव. हा हा, काप. खाली घासून काप की जरा, पाठीमागे येऊन थोडं ओढ बाहेर.
<laughs>
फिरव फिरव.
अरे खालनं पण घे ना.
खाली गवत काप त्याला. ए खाली काप पर खालून घे जरा आता, खाली मार.
ए मनीष, खालून पण घे ना.
अरे नवीन चालू काय चुकतो काय
हा असं घे. हा हा, हेच उडतं बेंचोत.
असं?
चालला माझा.
खेळतोय त्याच्याबरोबर.
आपले मित्र बघा पुढची जागा ते साफ करतायत. गवत भरपूर साचलंय तिथं.
झालं, लगेच झालं. कटरने होय, कटरने लगेच झालं.
ते कोयत्यान ठोकत राहिला असता तिथं.
कोयती इकडे तिकडं कटिंग करतो. तिकडं मशीन चालू आहे, गवताचीच आहे वाटतं. आता नवीन प्लेअर आलाय आमच्या मैदानामध्ये ग्रास कटिंग करायला.
बघ.
ओके.
ओके, आता चालू कर.
आलटून पालटून पाली होते.
एक्सलेटर दाबून जरा पाचचा दाबाने एक्सलेटर दाब.
चालू कर.
हो.
हे मागचं दाबू नकोस, दाबूनच ठेव. हा वरच्या उडवत जातोय की.
नाही, बरोबर मारेल तो. बघितलं पाहिजे.
हे जरा वाघ खाली ये, खाली वाघ जरा मागे वड वड. बुवा, ए बुवा एक मिनिट, एक नंबर पोरगा शिकला, प्रगती झाली. नवीन कामगार भरती. कटर देव.
नको.
काय बोलू?
किती मीटर बसवायला लागतं आतमध्ये?
3 मीटर.
3 फूट.
3 मीटर. 3 मीटर ना रे.
हो.
इकडे घामाघूम झालेले प्लेयर्स,
बुवाजी
प्लेयर
प्लेयर घामाघूम झाले का म्हणजे.
बुवाजी करमल काय
लेवल घालवलीस त्याचं काय सांगू नकोस.
लेवल मी नाही घालवले.
नाही, कट तुझ्या पप्पान गेली होती, तुकडा पाडलास.
तूच करतोस ना कटिंग, मी केलं.
अरे ते वाले सांगतो, याचं हे रबर तो
रबर नाही बोलत त्याला,
काय बोलतात,
दोरा दोरा.
दोरा शिलाई बसते दोऱ्यान.
नाडा बोलतात त्याला.
किती भरले रे?
कालच्या एवढे
अरे कालच्या वाडे सांग एवढा सरळ. मशीन मशीन ही ग्रास कटरची मशीन म्हणतो, नको ते काहीतरी विचार करू नकोस.
कुदवायची
तरी पण इकडे बारकच झालं.
हा, ते आता करतो. ए ते दे अर्धवट कसं तू
काय काय ते बसवायचं पण टेक्निक आहे.
काय सगळ्या टेक्निक आहे तिथे.
युट्यूबवर लोकांना समजत नाही ते.
नाही बरोबर.
आम्ही फक्त व्हिडिओ करत आहोत.
बस ना.
अंदाजे घ्यायचं ना.
बस.
हा बरोबर आहे ने.
ह्याला कोणी न्हावी बनवलं असेल बघ ना कसे कापत चालले.
झाड सांभाळ रे, झाड कापून टाकशील.
काम राहिलंय आता कटरचं. एक वस्तू हरवली म्हणजे बॉबिन हरवले. बॉबिन आहे काय मला?
बॉबी नाही, तिचं ती काय क्लिप बनवली
मग बॉबिनची क्लिप हरवली पुढची.
ते बरोबर उडालं रे. राहू दे, बघूया दुसरं.
शोधाशोध चालू आहे आता. काय अर्धवट राहिलंय, थोडंसं राहिलंय, जास्त नाही राहिलंय. हे बघा चकाचक दिसतंय आता बाग.
रस्ते खरी खरी जुन्या बिन्या बघायला.
सावकाश आता वरती जाऊया ना.
त्या वरती चालणार आहे का तर?
ते अरे घेऊन येऊया एक.
ए बंद कर, बंद कर आता, बंद कर जरा.
बंद कर.
ते बटन पुढे कर, हातातलं, हातातलं बटन.
हातातलं बटन.
मित्रांनो फायनली गवत कापून झालंय. अर्धा तासामध्ये उरकलेलं आहे. तिघंजण माणसं होते आमची. तर आम्ही चाललो आहे आता घरी. तर आणखी परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
काजीच्या बागेत.
चला बाय. चॅनलला सबस्क्राईब करा.
नंतरचं प्लॅनिंग काय तो पण सांग.